फार इंटरेस्टिंग <laughs> प्रश्न आहे हा. आणि अं, खरंच तिने पहिला प्रोमो पाहिल्या पाहिल्या मला असं विचारलं की आई तू का तिला ओरडतेस उगाच? तर माझ्याकडे खरं तर काहीच उत्तर नाही <laughs> की मी का तिला ओरडतेय. मानसी आणि गायत्री या इतक्या विरुद्ध आहेत की ॲज अन ॲक्ट्रेस माझ्यासाठी हे अम, खूप जास्त चॅलेंजिंग आहे. कारण काय होतं, आपण जे नसतो ना ते कन्व्हिन्सिंगली पोर्ट्रे करणं हे जरा फार मोठं टास्क आहे.
हं.
हो, मला त्याच्यासाठी आधी एक वेगळं प्रिपरेशन करायला लागणार आहे. गायत्रीच्या रोल बरोबरच घरी जाऊन त्याचं जस्टिफिकेशन रोज काय द्यायचं हे एक वेगळं प्रिपरेशन करायला लागणार आहे मला.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज अजून एका मैत्रिणीला भेटायला आलाय. सो आपण खूप काही गोष्टी एक्सप्लोअर करत असतो. आज एका मैत्रिणीचा नवीन प्रवास सुरू होतोय. सो मानसी आहे माझ्यासोबत. कशी आहेस?
मस्त, एकदम मजेत.
तर नवीन प्रवास थोडं तुझं थोडं माझं मधून खलनायिका म्हणून अ, पहिल्यांदाच खलनायिका साकारत असशील?
हम्म. अ, पहिल्यांदा असं नाही, थोडं ग्रे शेडचं कॅरेक्टर मी आधी केलं होतं, बट येस एवढं एकदम प्रॉमिनंट निगेटिव्ह प्रॉपर आपण असं म्हणू की विलन ह्या कॅटेगरीतलं जे कॅरेक्टर आहे असं एवढं स्ट्रॉंग पहिल्यांदाच करते.
हं.
सो मी स्वतःच आधी त्याच्याबद्दल फार एक्सायटेड आहे, कारण अ, मानसी आणि गायत्री या इतक्या विरुद्ध आहेत की ॲज अन ॲक्ट्रेस माझ्यासाठी हे अम, खूप जास्त चॅलेंजिंग आहे.
हं.
कारण काय होतं, आपण जे नसतो ना ते कन्व्हिन्सिंगली पोर्ट्रे करणं हे जरा फार मोठं टास्क आहे.
हं.
सो ते मला जास्त चॅलेंजिंग वाटलं आणि ते जास्त अट्रॅक्ट करतं मला ह्या कॅरेक्टरशी कनेक्ट करायला.
नक्कीच. आणि कॅरेक्टरचा म्हणजे जो काही जो करारीपणा आहे तो तर प्रोमोजमधून दिसतोय, त्याच्याबद्दल बोललंही जात आहे. पण अजून एक गोष्ट उठून दिसते आणि जी अंडरलाईन होते तो म्हणजे लुक. आणि आता दुसरा प्रोमो बघितल्यानंतर तर साडी आणि ते कॉटनचे ब्लाउजेस आणि सो हा ट्रेंड सेट करणारे म्हणजे या खलनायकाच्या गायत्रीच्या साड्या बाजारात आता आणि तो ब्लाऊजचा लुक दिसायला लागणार आहे.
I am sure I am sure about it <laughs> होणारच आहे. अं, पण त्याचं कारणही तेच आहे की अं, मला वाटतं प्रेक्षक वर्ग आहे ना, तुम्ही जे बघता ना आणि जे तुम्हाला आवडतं त्याला खूप अं, मनापासून फॉलो करतात लोक म्हणून. आणि दुसरी गोष्ट मला अशी वाटते की कॅरेक्टर जे आहे ना गायत्रीचं, जे थोडं काय म्हणू आपण शिष्ट आहे, रूड आहे, ॲरोगंट आहे, ते ना त्या अं, साडीच्या पेहरावातनं खूप छान बाहेर येत आहे. पण व्हिज्युअली गायत्री दिसते कशी हे त्यांनी बघितले प्रोमोमधनं, राईट? आणि त्याच्यातनं त्यांनी एवढं तर बेसिक जज केलं की शी is very arrogant.
Right.
तर त्याच्यासाठी तो जो पेहराव आहे ना तो पण तितकाच पूरक आहे असं मला वाटतंय. त्यामुळे अं, साड्या त्या गायत्रीच्या कॅरेक्टरच्या इतक्या परफेक्ट वर्क होत आहेत तिच्या कॅरेक्टरसाठी, जे मला जास्त फायद्याचं ठरतंय असं.
तुला आवडतं का साडी?
ॲक्टर मला साडी प्रचंड आवडते पर्सनली. मला sari is the most elegant wear I feel.
वा, क्या बात आहे.
मला खूप आवडते साडी.
आणि मग स्वतःचा याच्यात काही इनपुट्स असतात का? कारण काही लुक वाईज काही दागिने असे घालायला पाहिजे किंवा हे असं असतं की नाही जे दिलंय तेच अ, मी कॅरी करतो?
नाही, असं नाही आहे. मी ऑफकोर्स माझे इनपुट्स मला द्यायला आवडतील, बट फॉर्च्युनेटली आमची डिझायनरच इतकी सॉलिड आहे की गरज नाही. म्हणजे कधी कधी असं होतं बघ की मला अं, मला तुला काहीतरी सांगायचं आणि तुला तेच कळलंय बरोबर.
हा.
सो ती तशीच आहे. एवढं एवढं छान अं, आमचं हे झालंय की मला तिला सांगायची वेळच येत नाही. आणि तिला तिचा पण स्वतःचा बेसिकली स्टडी एवढा छान आहे ना की अं, काय होतं ना, आपण कधी कधी काय घालतो, काय हातवारे करतो, आपली थॉट प्रोसेस काय, ही आपल्या स्वभावाला खूप अनुसरून असते. सो एखादं कॅरेक्टर जर स्वभावातच एवढं लाऊड असेल ना, तर मग अं, त्याचं पेहराव म्हणा किंवा त्याच्या ॲक्सेसरीजची चॉईस म्हणा, त्याच्या कलर्सची चॉईस म्हणा, ती तशीच लाऊड असते आणि ते नॅचरली असतं, ते कोणी मुद्दाम करत नाही. तर त्याचाही तिने खूप छान विचार केलाय. सो मला इनपुट्स खरं तर द्यायला आवडतील, पण गरजच <laughs> लागत नाहीये काही.
बरं, तू आता खऱ्या आयुष्यात इतकी गोड आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पडद्यावरती जे साकारते ते वेगळं आहे, पण घरी लेक आहे, लेकीने हे प्रोमोज बघितले आहेत का आणि ओवीचं रिॲक्शन काय आहे?
हो हो नाही, अं, हे फार इंटरेस्टिंग <laughs> प्रश्न आहे हा. आणि अं, खरंच तिने पहिला प्रोमो पाहिल्या पाहिल्या मला असं विचारलं की आई तू का तिला ओरडतेस उगाच? तर माझ्याकडे खरं तर काहीच उत्तर नाही <laughs> की मी का तिला ओरडतेय. बट ऑफकोर्स तिला अंडरस्टँड असं जसं ते ऑन एअर येईल, कारण आता ती मुळातच त्या वयातच नाही की तिला हे सगळं मी एक्सप्लेन करून तिला समजेल. She is too young for this.
right right.
पण अ, एक जेन्युअन क्युरिओसिटी तिची जी आहे ना, ती तो इनोसन्स मला फार आवडतो. आणि ते तिथे हा हो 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 आणि तिथे मला पहिली पावती मिळाली की गायत्री बरोबर पोचते प्रेक्षकांपर्यंत.
बरेच प्रश्न येणार आहेत आता. क्या बात आहे. पण आईला रोज टीव्हीवर बघायला तर एक्साइटमेंट असेल, कारण की आता ती दिसू लागणार आहे, मग ते प्रश्न अजून वाढणार आहेत.
वाढणार आहेत हळूहळू. हो, मला त्याच्यासाठी आधी एक वेगळा प्रिपरेशन करायला लागणार आहे. गायत्रीच्या रोल बरोबरच घरी जाऊन त्याचं जस्टिफिकेशन रोज काय द्यायचं हे एक वेगळं प्रिपरेशन करायला लागणार आहे मला डेफिनेटली.
पण त्याचसोबत खूप वेळ आता सेटवर जाणार आहे, म्हणजे ओवी आणि तुझं जे जी केमिस्ट्री आहे ती आम्ही बघितलेली आहे, अं, खूप सुंदर नातं आहे आई माय लेकींचं, पण आता जास्त वेळ सेटवर जाणार आहे because daily soap म्हटल्यावरती तेवढा वेळ. सो एक आई म्हणून त्या गोष्टीकडे कसा कल असणार?
डेफिनेटली थोडं अं, काय म्हणू, आपल्याला वाईट वाटतंच, कारण अं, आपल्या मुलाबरोबर टाइम स्पेंड करावा असं कुठल्या आईला नाही वाटणार. जास्तीत जास्त वेळ द्यावा. पण डेली सोप हा म्हणजे टेलिव्हिजन करणं हे एक क्षेत्रच असं आहे की जिथे तुमचा खूप वेळ लागतो. तू म्हणालीस ते अगदीच बरोबर आहे. त्यामुळे अं, थोडं आता माझं कसं झालंय, मी मेंटली स्वतःला प्रिपेअर केलं आधी, कारण मीच स्वतः खूप गॅप नंतर टेलिव्हिजन करायला घेतलंय. सो मलाच सतत घरी असण्याची, तिचं सगळं स्वतःहून पर्सनली मॉनिटर करायची इतकी सवय झाली आहे की आता सुरुवाती सुरुवातीला जेव्हा शूटिंग सुरू झालं तर मलाच असं व्हायचं की अं, म्हणजे फिजिकली मी आहे सेटवर, पण माझं असं, आता हां आता ओवी शाळेत आली, हां आता तिचं खायचं वेळ झाली, हां आता तिची डान्स क्लासची वेळ झाली, हां आता होमवर्क केला का, उद्याची बॅग भरली का.
हम्म, हे सगळं गोंधळ.
तिथनं तिथनं डिस्कनेक्ट व्हायला थोडा वेळ जाईल. डिस्कनेक्ट म्हणण्यापेक्षा थोडं तिचं तिला पण हां स्वतःला बाजूला करायला किंवा तिचं तिला स्वावलंबी या बाबतीत करायला थोडा वेळ लागेल.
थोडं त्याच्यातून स्वतःला स्थान.
सो मी तसंही आता तिला हळूहळू स्वतःच्या गोष्टी स्वतः करायला शिकवते की अं, तिची प्रॅक्टिकली म्हणजे इमोशनली तिने माझ्यावर डिपेंड असणं हे मला ऑफकोर्स ते मला डिस्कनेक्ट नाहीच करायचं आहे, पण प्रॅक्टिकली रोजच्या आयुष्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आता थोड्या तिने स्वतःच्या स्वतः कराव्या त्याच्याकडे. आणि गिल्ट असं नाही म्हणणार मी, कारण गिल्ट असण्याचं काही कारणच नाही. उद्या मी जर नोकरी करत असते तरी मला अ, एक आठ तास दहा तास घराच्या बाहेर ना, हे हे तेच आहे.
एव्हरी वर्किंग मदर.
सो गिल्ट असं नाही आहे, बट येस थोडी सवय मला करून घ्यायला लागेल, कारण आतापर्यंत मला पूर्ण घरात राहायची सवय होती, जी आता मला थोडं स्वतःला त्यातनं डिस्कनेक्ट करावं लागेल.
येस, गायत्रीकडे परत येतो. गा प्रत्येक कॅरेक्टर काही ना काहीतरी देत असते, एक शिदोरी असते आणि ती भरत जाते. गायत्रीने काय दिलं? I am sure ती नेगेटिव्ह आहे, ग्रे आहे, पण गायत्रीने तुला, आता सुरू होतोय प्रवास I am sure, पण तो करता करता काहीतरी गवसलाय.
right. गवसेल असं मला वाटतंय, कारण अजून तर जस्ट जसं तू म्हणालीस जस्ट प्रवासाला सुरुवात झाली आहे, पण तिचं कॅरेक्टरचं एक जे ब्रीफ आहे ना, त्यातनं एक गोष्ट खरंच घेण्यासारखी आहे की डिटर्मिनेशन. आता अ, फरक असा आहे की गायत्रीचं डिटर्मिनेशन हे तिच्या निगेटिव्ह थॉट्ससाठी आहे, पण what ever मला जे अचीव्ह करायचं आहे त्याच्यासाठी मी डिटर्माइंड असणं, सतत फुल फोकस ठेवून की मला जे हवंय ते by hook or by crook I will get it, I will make sure that I will get it. हे डिटर्मिनेशन जे आहे ना ते अ, मला वाटतं ॲज अ पर्सन मानसी म्हणून मी थोडं लॅक करते, ते नक्कीच गायत्रीकडनं घेण्यासारखं आहे. आणि I am sure ह्या पुढच्या प्रवासात आणखीन खूप काही गोष्टी मला तिच्याकडनं शिकायला मिळू शकतील.
नक्कीच. पडद्यावरती शिवानी सोबत जुगलबंदी दिसते, पडद्यामागे सूर जुळलाय का?
अगदीच अगदीच डे वनला जुळलाय. शिवानी बरोबर पण आणि समीर बरोबर पण खूप छान केमिस्ट्री झाली आहे, कारण अ, मी या दोघांबरोबर आधी कधीच काम केलं नव्हतं किंवा फॉर that matter टेलिव्हिजनपासून ब्रेक घेतल्यामुळे आधी अ, समीर बरोबर तर कुठे भेटही झाली नव्हती. सेटवर पहिल्यांदा भेट झाली आमची. अ, शिवानी बरोबर तरी आधी कधी इव्हेंट्सना अशी भेट झाली होती. आणि मलाही ॲज अ ऑडियन्स मला तो समीर अ, त्याचं ते सिरियलमधलं कॅरेक्टर किंवा शिवानी अ, गा- अ, देवयानी म्हणूनच माहिती होती, त्यामुळे मी पण एक कोरी पाटीच घेऊन गेलेले. असं काही नव्हतं की काय आता कसं हे करायचं, पण अ, काहीच एफर्ट्स नाही घ्यायला लागले आणि अगदीच पहिल्या दिवशी सूर जुळले असं झालं.
क्या बात आहे. जाता जाता आता तर प्रवास सुरू झाला, अजून खूप गप्पा मारायच्यात, पण जाता जाता तिथे आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेस आणि तू स्वतः एक खंबीर स्त्री आहेस. तू अ, तुझ्या लाईफमध्ये बरंच काय काय पाहिलेलं आहेस, पण आज अ, जो तुझा प्रवास आहे, जे काय छान सुंदर छान मस्त अ, सुरू आहे, तर नेगेटिव्हिटी किंवा अशा खलनायिका गायत्रीसारख्या परिस्थिती खलनायिका बनून अनेकदा आयुष्यात येत असते, स्त्रियांच्याच नाही सगळ्यांच्या. त्यांना एक स्त्री म्हणून जाता जाता काय एक मैत्रीपर सल्ला असेल?
सल्ला, बापरे, सल्ला हा खूप खरं तू हा मोठा शब्द वापरलाय, सल्ला देण्या इतपत अ, असं काही माझं हे नाही, पण अ, एक महत्वाची गोष्ट मी खूप सांगेन की नेव्हर गिव्ह अप, कारण पुढे अजून काय आयुष्यात तुमच्या मांडलं हे तुम्हाला माहिती नाहीये.
मैत्रीपर एक काही अ, काही असेल, एक फ्रेंडली टिप असेल.
आत्ता तुम्हाला असं वाटेल की you are in worse situation, ह्याहून वाईट काहीच घडू शकत नाही, पण तरी पण गिव्ह अप करण्यात काहीच अर्थ नाहीये. तुम्ही ट्राय करत राहा. ही खूप मोठी गोष्ट मी माझ्या आयुष्यातल्या अनुभवावरनं शिकले की never give up, that's it.
नक्कीच. आणि अ, मूर्तिमंत उदाहरण आहे नेव्हर गिव्ह अपचं तू. So all the very best. असं छान छान काम करत राहा, पुन्हा भेटूच.
Thank you, thank you so much.
Thank.